पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. संगमनेर शहरामध्ये कत्तल करण्यासाठी बांधून ठेवलेल्या 12 गायी आणि 2 वासरांना पोलिसांच्या सतर्कतेमुळे जीवदान मिळालंय. पोलिसांनी संगमनेर शहरातील मदिनानगर परिसरामध्ये कारवाई करून या जनावरांना जीवदान दिलंय. मदिनानगर परिसरामध्ये काटवणात कत्तलीसाठी गोवंश जातीची जनावरं बांधून ठेवल्याची माहिती DYSP doctor Kunal Sonawane यांना मिळाली. त्यांनी त्वरित आपल्या सहकाऱ्यांना या प्रकरणाची माहिती देऊन कारवाई करण्याचे आदेश दिले. या पथकानं मदिनानगर परिसरामध्ये जाऊन पाहणी केली तर तिथं पोलिसांना 14 काळ्या पांढऱ्या रंगाच्या गोवंश जातीची जनावरं आणि वासरं निर्दयीपणे बांधलेली दिसून आली. जनावरांच्या मालकांबाबत तेथील स्थानिक परिसरामध्ये चौकशी केली असता ती अज्ञात आरोपीनं कत्तल करण्याच्या उद्देशानं काटवणात बांधली असल्याची माहिती मिळाली.
काल संध्याकाळच्या सुमारास संगमनेर शहरामधील मदिनानगर भागामध्ये काही गोवंश हे कत्तलीच्या उद्देशाने बांधून ठेवलेले आहे अशी आम्हाला माहिती मिळाली. तर माहिती मिळताच आम्ही आमच्या SDP ऑफिसमधला स्टाफ हा कारवाईसाठी रवाना केला. तिथे कारवाई करून एकूण 12 गाई आणि 2 वासरे अशा आपण जनावरांची आपण सुटका केलेली आहे आणि त्यांना गोशाळेत रवाना केलेलं आहे. तसेच या घटनेच्या अनुषंगाने आपण शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला आहे.
पोलिसांनी या ठिकाणाहून 1,80,000 रुपये किमतीच्या 12 काळ्या पांढऱ्या रंगाच्या गायी आणि 14,000 रुपये किमतीची 2 वासरं ताब्यात घेतली आहेत. तर ही जनावरं सायखिंडे येथील जीवदया गोशाळेत पाठवली गेली आहे. या प्रकरणी पोलीस नाईक राहुल डोके यांनी शहर पोलिसात फिर्याद दिली आणि या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात आरोपीविरोधात गुन्हा दाखल केलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.